अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली औद्योगिक वसाहतीमधील भारत मशीन टूल्स समोर शिरोली ग्रामपंचायतीच्या घंटागाडीतून वेस्ट मेडिसिन रस्त्यावर पडून सर्वत्र विखुरले. त्यामुळे कामगार व वाहनधारकांना नाहक त्रास झाला. शेजारील चहा टपरी चालकाने या घटनेचे गांभीर्य ओळखून ते झाडूच्या साहाय्याने एकत्र करून रस्त्याकडेला लावले. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले गावातील दवाखान्यातून वेस्ट, सुया, ग्लोव्ज, बँडेज, औषधे व काचेच्या बाटल्या शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घंटागाडीतून शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये असणाऱ्या घनकचरा डेपोकडे टाकण्यास जात असताना भारत मशीन टूल्सच्या समोरील वळणावर हे वेस्ट मेडिसिन रस्त्यावर पडले. हे काही लोकांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी घंटागाडी चालकास थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कोणताच प्रतिसाद दिला नाही. वेस्ट मेडिसिन रस्त्यावर सर्वत्र पसरला. नागरिकांना होत असलेल्या त्रासाचे गांभीर्य लक्षात घेऊन येथे असणाऱ्या चहा टपरी चालक मिश्रा याने ते झाडूच्या साहाय्याने एकत्र गोळा करून तो रस्त्याच्या कडेला ठेवले. सध्या शिरोलीच्या घनकचरा डेपो औद्योगिक वसाहतीमध्ये असल्याने तो इतरत्र हलवण्यासाठी उद्योजक प्रयत्न करीत आहेत. असा कचरा जर औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यावर पडत असेल तर प्रशासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन याबाबत योग्य निर्णय घ्यावा असे उद्योजकातून बोलले जात आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.